सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला एवढी मोठी जखम झाली. हे अर्णव, माझ्या नंदन जिलबीचे पाय धुवायला लावलेलेस ना मला, त्याचीच माफी मागायला लावली आज मी तुला. आता आपला स्कोअर इक्वल आहे हा अर्णव. आता इथून पुढे माझे
नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा भागामध्ये आता पोलिसांनी लोखंडेला पकडून आणलेलं असतं. लोखंडे म्हणत असतो की मी साहेबांच्या कंपनीमध्ये माल सप्लाय करायचो, त्याच वेळेला जेव्हा मी माल सप्लायसाठी ट्रक जेव्हा मी ट्रान्सफर करत होतो त्याच वेळेला मी साहेबांकडे पकडलं गेलो होतो आणि तोच राग माझ्या मनात होता आणि त्याच रागामुळे मी साहेबांचा बदला घेण्याचं ठरवलं होतं आणि तोच राग माझ्या डोक्यात असल्यामुळे मी त्यांना त्यांना मारण्याची सुपारी दिली होती आणि त्यांना संपवण्याचा मीच प्रयत्न केला होता. असं जेव्हा आता लोखंडेकडून अर्णव ऐकतो त्याला जरा विचित्रच वाटत असतं. राकेशला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की कशा प्रकारे लोखंडेला त्याने एका ठिकाणी बोलावलेलं होतं आणि लोखंडेने जो ऍक्सिडेंट घडवून आणला होता त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला होता. तोच व्हिडिओ आता राकेश लोखंडेला दाखवून ब्लॅकमेल करत असतो आणि म्हणतो की हे बघ लोखंडे, हा व्हिडिओ किती एक वर्षापूर्वी झाला असला तरीही हा व्हिडिओ माझ्याजवळ आहे. तुला काय वाटलं की हा पुरावा नष्ट झाला, सीसीटीव्ही फुटेज डिलीट झाले? तर असं अजिबात नाही, सगळं काही तसंच आहे. सीसीटीव्ही फुटेज पण डिलीट झालेले नाहीयेत आणि हा पुरावा माझ्याकडे आहे तुझ्या विरोधात. त्यामुळे हा जर मी पुरावा पोलिसांना दाखवला तर तो पुन्हा आतमध्ये जाशील. कसा बसा या सगळ्या प्रकरणातून सुटलास ना, परंतु पुन्हा या प्रकरणामध्ये अडकला जाशील, समजलं? असं आता लोखंडे त्याच्याकडून ऐकतो तेव्हा घाबरतो आणि मग राकेश म्हणतो की काय रे लोखंडे, जायचंय का पुन्हा तुला आत? तेव्हा मग लोखंडे म्हणतो की नाही साहेब नाही, असं प्लीज करू नका, त्या बदल्यात काय करायचंय? त्यावर आता लगेच राकेश म्हणतो की गुड क्वेश्चन, आता काय करायचंय ते मी तुला सांगतो. आता तू एक काम करायचंस, अर्णव राजे शिर्केवर हल्ला झालाय आणि तो हल्ला तू केलायस असं सगळ्यांना भासवून द्यायचं. तेव्हा लगेच लोखंडे म्हणतो की साहेब हे काय म्हणताय, मी या प्रकरणात अडकलो नाही, परंतु राजे शिर्के साहेबांवर हल्ला झाला तर मी अगदी मजबूत त्यामध्ये अडकला जाईल, मला तर जेलच होईल त्या वेळेत आणि चांगली कडक शिक्षा पण. तेव्हा मग लगेच राकेश म्हणतो की हो, खरं तर तुला जेल होऊ शकते, तू आतमध्ये जाशील, पण काळजी करू नकोस, तुला बाहेर काढण्याची जबाबदारी माझी. फक्त एक काम करायचं, तू सांगायचंस पोलिसांना की हे सगळं तू केलंस, हा हल्ला तू घडवून आणलास आणि एक कॉन्ट्रॅक्ट किलर आहे तिला तू सुपारी दिलीस. तेव्हा मग तो घाबरतो. नंतर राकेश म्हणतो की बघ तुझ्यावरती आहे, राजे शिर्केवर हल्ला करून अडकून सुटण्याच्या ऐवजी तू त्या ऍक्सिडेंटच्या केसमध्ये पक्का अडकशील, त्यामुळे आता तुला ठरवायचंय तुला काय करायचंय ते. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे साहेब, मी तयार आहे हे सगळं करण्यासाठी, ही केस मी माझ्यावर घेतो, तेव्हा मग तुम्ही मला सोडवा. नंतर आता राकेशला सगळं आठवलेलं असतं. राकेश मुद्दामच लोखंडेकडे जाऊन त्याची कॉलर धरून म्हणतो की काय रे ए लोखंडे, अरे ज्याच्याकडे खाल्लास त्याला त्याच्याच ताटाला भूक पडलीस तू, अरे अर्णवच्याबद्दल असं कसं करू शकलास, तू माझ्या मेहुणावर जीवघेण हल्ला कसा केला, तुला काही वाटलं नाही का, मी तुला सोडणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बघा साहेब, आता कायद्याने त्याला पकडलंय तर उगीच कायदा तुम्ही तुमच्या हातात घेऊ नका, आम्ही त्याला कडक कडक शिक्षा करू. ते नंतर मग आता ती बाईला पोलीस विचारतात की काय ग, साहेबांवर हल्ला करण्यासाठी तुला याच माणसाने पैसे दिले होते बरोबर ना, यांनी सुपारी दिली होती ना, असं विचारलं बरोबर आता ती बाई राकेशकडे बघायला लागते. तर इथे राकेशला फ्लॅशबॅकमध्येही आठवतं की राकेश त्या बाईला कॉल करतो आणि तिला म्हणतो की काय ग, माझी बायको ही आता पोलीस कंप्लेंट करण्याच्या मागावर आहे, त्यामुळे कधीही तू पकडली जाऊ शकतेस. तुला मुंबई सोडून पळायला सांगितलं. तेव्हा ती म्हणते की हो साहेब, बरोबर आहे, तुम्ही मला सांगितलं की मुंबई सोडून पळ म्हणून, परंतु एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे की मी पळणार, पण तुमचा मेसेज मला मिळाला. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, तू पळ काढ. मग ती म्हणते तरीही सापडले तर? तेव्हा तो म्हणतो की तरीही सापडले तरी तुला एक गोष्ट सांगतो, यामध्ये माझं नाव आलं नाही पाहिजे. फक्त एक काम करायचं, ते म्हणजे की एक लोखंडे म्हणून माणूस आहे, तो पोलिसांसमोर हजर होईल तेव्हा त्याचंच नाव घ्यायचं, त्यानेच तुला सुपारी दिली असं सांगायचं, समजलं? या प्रकरणात माझं नाव कुठे आलं नाही पाहिजे आणि हे सगळं जर केलंस ना तर तुला दुप्पट पैसे देईन, ठरले त्यापेक्षा जास्त दुप्पट. ती म्हणते की बरं ठीक आहे चालेल. आणि मग तो म्हणतो की तुला सोडवण्याची जबाबदारी पण माझी, तुला पैसे पण दुप्पट आणि तुला सोडवेन पण मी, काळजी करू नकोस. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे साहेब, जर मला दुप्पट पैसे मिळणार असतील तर तुमचं हे काम करायला मी अगदी रेडी आहे. आता त्यानंतर राकेश हा फोन बंद करतो आणि नंतर फोनमधून सिम कार्डच बाहेर काढतो. तो म्हणतो की मूर्ख मुलगी, हिला कळतही नसेल, हिच्याशी जेव्हापासून मी या कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलतोय तेव्हापासून मी लोखंडेचं सिम कार्ड वापरून हिच्याशी बोलतोय आणि हिला काही कळणार पण नाही. खरंच राकेश खूप ब्रिलियंट आहे, तो खूप हुशार, जर झोलर नसतात तर स्कॉलर नक्की असतात असं तो स्वतःलाच कौतुक करत असतो. नंतर मग आता पोलीस विचारल्यावर तिला म्हणतात की बोल गं, तुला याने सुपारी दिली होती ना? तेव्हा ती म्हणते की हो साहेब बरोबर, मला याच माणसाने सुपारी दिली होती, याच लोखंडेने मला सांगितलं होतं साहेबांना संपवण्यासाठी. आता सगळं काही राकेशच्या बाजूने मस्तपैकी घडून आलेलं असतं, त्यामुळे त्याला अगदी मस्त वाटत असतं. त्यानंतर मग आता राकेश हा खूप टेन्शन फ्री झालेला असतो, सगळं काही त्याच्या हातातून आता निसटून जाण्याच्या ऐवजी सगळं हातातच आलेलं असतं. तेव्हा मग आता इन्स्पेक्टर साहेबांना मामा म्हणतो की ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब, हे प्रकरण आता मार्गी लागलं ना, म्हणजेच अर्णवचा जो हल्लेखोर आहे तो सापडला ना, आता काय यांना घेऊन जा आणि यांना कडक मधून कडक शिक्षा करा असं म्हटल्यावर राकेश मामाकडे बघतच असतो. त्यानंतर मग आता इथे लगेचच पुढे अंजलीचं कौतुक करत मामा म्हणतो की खरं तर अंजलीने कंप्लेंट केली त्यामुळे हे सगळं घडू शकलं, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. अंजली तू वेळेवर सगळं केलंस त्यामुळे. त्यावर आता लगेचच पोलीस इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे, आता हे प्रकरण पूर्ण मार्गी लागलं, हे दोघंही ह्या सगळ्याच्या मागे आहेत. तेव्हा मग लगेच राकेश अंजलीला म्हणतो की अंजली तुला काही झालं तर नाही ना, तू ठीक आहेस ना? अगं तू अशा अवस्थेत पोलीस स्टेशनमध्ये गेलीस त्याबद्दल तुझा खरंच मला खूप अभिमान वाटतो. अरे इतकं सगळं असतानाही, इतक्या नाजूक अवस्थेतही तुला माझी काळजी वाटली, माझ्यावर हल्ला करणाऱ्याचं नाव तुला शोधून काढायचं होतं आणि ते तू केलंसच आहे, त्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतंय. त्यावर मग लगेचच अंजली म्हणते की हो, पण किती काही झालं तरी मी ठरवलंच होतं, आज भाऊबीजेच्या दिवशी माझ्या भावावर आणि माझ्या नवऱ्यावर हल्ला करणारा हल्लेखोराला मला काही करून पकडूनच द्यायचं होतं आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला होता आणि लवकरात लवकर त्यांना पकडून देण्यासाठी मी हे सगळं केलं असं म्हटल्यावर आता सगळेजण त्यांच्याकडे बघतच राहतात. राकेशकडे ती बाई म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट किलर आणि तो लोखंडे दोघं जणही राकेशकडे बघत असतात, कारण की राकेश किती मोठा ज्वेलर आहे हे त्यांना लक्षात आलेलं असतं. तेव्हा मग आता अंजलीला तो म्हणतो की खरंच तू खूप मोठी गोष्ट केली आहेस अर्णवसाठी आणि माझ्यासाठीही, हो ना रे अर्णव? तेव्हा अर्णव पण हो असं बोलत असतो. नंतर मग अंजलीला तो म्हणतो की अंजली स्वतःची इतकी मोठी तू म्हणजे इतका विचार करून आमच्या दोघांचाही खरं तर एका प्रकारे जीवच वाचवलायस, कारण की या माणसाला तू पकडून दिलायस. त्यामुळे अंजली खरंच तुझं करावं तेवढं कौतुक लहान आहे, कमी आहे असं तो तिचा बायकोचंच कौतुक करत असतो आणि मुद्दामच तिला अगदी झाडावर चढवत असतो. हे सगळं ऐकून राकेशचं बोलणं मामाला आणि अर्णवला खरं तर राग येत असतो. नंतर मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की चला यांना घेऊन चला. नंतर मग सगळेजण जे लोखंडे आणि ती बाई दोघांनाही आता इन्स्पेक्टर साहेब घेऊन चाललेले असतात. आता अर्णवला मात्र धक्काच बसलेला असतो की लोखंडे या प्रकरणात अडकला तरी कसा. अर्णवला मनातल्या मनात वाटत असतं की मला माहिती हे सगळं प्रकरण राकेशनेच घडवून आणलंय, पण हे सगळं याच्या मागे या लोखंडेला अडकवलं तरी कसं असेल. तेव्हा वल्लरी म्हणते की खरंच तुमच्या दोघांचं ना तुमच्या जोड्याचं कौतुक करावं तेवढं कमी. आपली अंजली या नाजूक अवस्थेतही कंप्लेंट करायला गेली पोलीस स्टेशनमध्ये आणि जावई बापू तुम्ही तर अर्णवचा जीव वाचवलाय, तुम्ही तुमचं खूप मोठं कर्तव्य पूर्ण केलंय, खरंच तुमच्या जोडीला कोणाचीही नजर नको लागायला. नंतर मग वल्लरी म्हणायला लागते की अरे अर्णव, हे काय करताय काय तुम्ही? तुम्ही दोघांनी खरं तर अंजलीचे आणि या जावई बापूंचे आभार मानले पाहिजे. खरं तर इतकं सगळं केलंय त्यांनी, जर हे केलं नसतं तर तुमचा जीव वाचलाच नसता. राकेश जे जावई बापू आहेत त्यांनी खूप मोठं काम केलंय. तेव्हा मग आता अर्णव त्याला म्हणतो की खरंच जीजू सॉरी, म्हणजेच मला माफ करा, माझ्यामुळे तुमच्यावरती इतका हा हल्ला झाला, त्यामुळे म्हणजेच माझा हल्ला हा तुम्ही स्वतःवर घेतला, त्यामुळे खरंच माफ करा मला आणि thank you. तेव्हा असं तो बोलल्यामुळे अंजली म्हणते की अर्णव अरे वेडायस का तू, thank you काय बोलतोयस. लगेच राकेशही त्याच्या अगदी गालावर हात ठेवून म्हणतो की अरे अर्णव वेडायस का तू, अरे तू मेवणायस माझा, अगदी लाडका मेवणायस आणि तुला जपणं हे माझं कर्तव्यच आहे रे, किती काही झालं तरीही, अरे तुझी कदर करतो मी, किती करतोस तू आमच्यासाठी, म्हणून तुझी कदर आहे मला, असं म्हणून राकेश त्याला मिठी मारून जवळ घेतो. सगळेजण आता आपापल्या वागण्यात असतात, म्हणजे आपापल्याशी गप्पा मारत असतात. तेव्हा राकेश मात्र त्याच्या कानात हळूच बोलून जातो की काय अर्णव, तू पाडव्याच्या दिवशी माझ्या इंदोरी जिलेबकडून माझे तू तिचे पाय धुवून घेतलेस, पाया पडायला लावलंस ना, मग आज मी तुला सॉरी बोलायला लावून मला माझ्यासमोर झुकवलंय, बरोबर की नाही? मग आता काय झालं रे अर्णव, आपल्या दोघांचाही स्कोर एक बरोबर झालाय, दोघंही अगदी व्यवस्थित आहोत आपण, मॅच कळलं. त्यामुळे आता इथून पुढे आपण दोघंही कोण हरलं नाही आणि कोण जिंकलं नाही, इक्वल स्कोर आहे असं तो त्याला बोलत असतो आणि म्हणतो की लक्षात ठेव, हे सगळं खरं तर मी घडवून आणलंय, पण बघ कसं फिरवलंय सगळं, त्यामुळे अर्णव तुला लक्षात आलं पाहिजे मी काय करू शकतो ते, असं म्हणून आता अर्णव हा अगदी शांत असतो, तो काहीच बोलून दाखवत नाही. मात्र ईश्वरी आणि मामा दोघांनाही कळत असतं की हा राकेश काहीतरी अर्णवला गालात कानातल्या कानातच बोलून दाखवत आहे अगदी हळू आवाजात. मामाला तर त्याचा खूप राग आलेला असतो. तेव्हा मामाकडे मुद्दामच राकेश बघतो आणि त्याला डोळा मारून दाखवतो. त्यानंतर ईश्वरी पण त्याच्याकडे रागाने बघत असते आणि तर त्यानंतर इथे अर्णवला तो बाजूला करतो आणि हे सगळं खरं तर मी केलंय हेच सांगतो. अर्णवला लक्षात आलेलं असतं की राकेशने ते मुद्दाम प्रकरण घडवून आणलेलं असतं. नंतर मग आता ईश्वरी ही तिच्या रूममध्येच बसून असते. अर्णवचा मात्र राग अगदी इरेला पेटलेला असतो. अर्णव हा स्वतः सारखं सारखं घरातल्या घरातच त्याच्याच रूममध्ये जिम करत असतो, पुशअप्स करत असतो आणि हे सगळं करत असताना आता त्याला खूप खरं तर त्रास होत असतो, परंतु त्याचा त्रास काही थांबतच नसतो. ईश्वरी आता ते बघून तिला खरं तर खूप वाईट वाटत असतं. ती अर्णवला बऱ्याच वेळा थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु तशीच पुन्हा शांत फिरून मागे फिरते, कारण अर्णव हा रागात आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. नंतर मग अर्णवला पुशअप्स करताना आठवत असतं की हे सगळं मी मुद्दाम घडवून आणलंय, अर्णव आपला स्कोर आता बरोबर आहे. तेव्हा मग आता ईश्वरी अर्णव जवळ जाते आणि म्हणते की अर्णव सर बस करा हो, किती तुम्ही हे सगळं कराल, याने तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला कळत नाहीये का? तेव्हा मग आता अर्णव थांबतो आणि म्हणतो की मी सिंदूर काय करू मग मी, मला कळत नाहीये हे सगळं असं इतकं कसं घडू शकतं. मला या सगळ्याचा खूप राग येतोय. पुन्हा तो पुशअप्स करायला जातो, त्याला त्रास व्हायला लागतो, धाप लागत असते. ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, प्लीज बस झालं, तुम्ही स्वतःच्या शरीराला असं त्रास करून घेऊन काही होणार आहे का सांगा मला? असं काही होणार नाहीये, त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःला होणारा हा त्रास थांबवा, असं नका करू अर्णव सर, प्लीज. हे मला बघवत नाहीये, तुम्हाला कळतंय का? तुम्ही हे सगळं करू नका. आणि ते त्या राकेशला पण तेच पाहिजे ना, त्यामुळे प्लीज तुम्ही हे सगळं करू नका, हे थांबवा बघू. आणि हे जे काही सगळं घडलंय त्यामधून आपण समजायचं की तुमच्या जीवाला काही धोका निर्माण नाही झाला, ठीक आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मला कळतंय हे सगळं ना त्या राकेशनेच घडवून आणलंय आणि त्याने मुद्दामच लोखंडेला या सगळ्यामध्ये अडकवलंय, मला माहिती आहे ना. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की सर ठीक आहे, आपल्याला माहिती आहे, पण आता त्रास करून घेऊन काही होणार आहे का मला सांगा. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर, त्या राकेशमुळे माझ्या ताईला प्रॉब्लेम निर्माण झालाय, तिला मला काहीच सांगता येत नाहीये आणि त्यानंतर तो राकेश हा माझ्या डोळ्यासमोर माझ्या घरात राहतोय, तुला त्रास देतोय, तर मला त्याचा त्रास होणार नाही का मिस इंदोर, काय बोलतेस तू? तेव्हा ईश्वरीला कळतं की अर्णव खूप चिडलेला आहे. तेव्हा मग अर्णवला ती म्हणते की हे एक मिनिट अर्णव सर, तुम्हाला राग येतोय ना त्या राकेशचा खूप? तेव्हा तो म्हणतो की हो, खूप राग येतोय मला. आता ईश्वरी विचार करते की काय करू जेणेकरून अर्णव सरांचा राग कमी होईल आणि ते नॉर्मल स्माईल तरी करतील. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की आयडिया, आणि ती आता तिच्या बेडजवळ जाते आणि तिकडची एक पिलो घेते आणि अर्णवच्या समोर धरून उभी राहते, म्हणते की घ्या अर्णव सर, तुम्हाला त्या राकेशचा खूप राग आलाय ना, मग ही जी उशी आहे ना तिला राकेश समजा आणि तिला तुम्ही आता गुद्दे मारायला सुरुवात करा, दणादण गुद्दे द्या, जेवढी मनात राग आहे ना तेवढं सगळा याच्यावर काढून टाका. तेव्हा ईश्वरीला तो म्हणतो की Miss Indore, what is this, this is so childish, अजिबात नाही करणार आहे मी, अजिबात नको, मला हे बालिशपणा नकोच आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो अर्णव सर, जरा करून तर बघा, बघा तरी मग तुम्हाला कसं वाटतंय ते. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर, काय चाललंय काय तुझं हे? तेव्हा मग ती म्हणते की अर्णव सर, मी तुम्हाला सांगते ना, प्लीज एकदा माझ्यासाठी एकदा हे करून बघा. तेव्हा मग असं म्हटल्यावर अर्णव जरा शांत होतो आणि मग ईश्वरी अगदी घट्ट ती उशी धरते आणि अर्णव सरांना म्हणते की सर चला द्या दणादण. आणि मग अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि तिचं ते चाइल्डिश वागणंही आता खपवून घेत तो त्या उशांवरती जोरजोरात पंच मारायला लागतो. ईश्वरी आता म्हणते की मारा मारा सर मारा, असं म्हणून आता ते मुद्दामच अर्णवला ते पंच मारायला सांगत असते. आणि त्याच वेळेला आता इथे अर्णव हा ईश्वरीकडे बघतच राहतो आणि ते पंच मारून झाल्यानंतर अर्णव सजीव अगदी शांत झालेला असतो. आणि त्यानंतर शांत झाल्यानंतर तो म्हणतो, ईश्वरी खरंच तू बरोबर बोललीस का, म्हणजे हे खरंच आहे, खरं तर हे असं पंच मारल्यानंतर मला अगदी फ्री वाटलं, I am free now. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, म्हणूनच तर मी तुम्हाला म्हणाले ना की तुम्हाला बरं वाटेल म्हणून. तेव्हा आता लगेचच ईश्वरी म्हणते की अर्णव सर बघा, फायनली तुम्ही हसलात, तुम्ही हसलात फायनली, और क्या चाहिए, असं तो बोलून दाखवतो. तेव्हा ईश्वरीकडे तो बघतच राहतो. ईश्वरी म्हणते की तेच तर आहे ना अर्णव सर, तो राकेश ना त्याला असंच वाटतं की कायम आपण त्याच्या भीतीखाली राहिलं पाहिजे. पण तो अर्णव म्हणतो की बरोबर मिस इंदोर, तू बरोबर बोललीस अगदी, हे जे काही फंडा केला ना त्यावरून मला खरंच खूप बरं वाटतंय, म्हणजे हलकं वाटतंय. त्यानंतर मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर, खरं तर राकेशला आता आपण आपल्याला एकत्र असं हसताना पाहिलं असतं तर ते बघून त्याला खूप राग आला असता ना, खूप जळाला असता, जेलस झाला असता. ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर, मी तुम्हाला तेच तर सांगण्याचा प्रयत्न करते ना की तो राकेश त्याला हेच हवंय की आपण त्याला घाबरून राहिलं पाहिजे, आपण घाबरलं पाहिजे, आपण एकमेकांपासून लांब राहिलं पाहिजे, हेच तर त्याला हवंय आणि तेच आपण त्याला करून द्यायचं नाहीये.
आपल्याला तेच त्याला करून द्यायचं नाही. त्यामुळे आता एक गोष्ट आपण नक्की करायची, आता ते म्हणजे त्याच्यासमोर मुद्दाम आपण हसायचं, आनंदी असल्यासारखं दाखवायचं आणि खूप आनंदी राहायचं एकमेकांसोबत. तेव्हा अर्णव म्हणतो की येस मिस इंदोर, ही तर तुझी आयडिया एकदम परफेक्ट वाटते मला. नंतर मग ईश्वरी म्हणायला लागते की अर्णव सर, असं जर आपण केलं ना तर मात्र नक्कीच काहीतरी चांगलं होईल. किती काही झालं तरी आपण दोघांनी एकमेकांसोबत हॅपी राहायचं. आणि हे बघूनच त्या राकेशची चांगलीच जळेल आणि मग त्या आतल्या आत तो कमकुवत बनेल आणि त्याचे जे काही प्लॅन्स असतील ना ते सगळे फ्लॉप होतील, कारण की आपण एकत्र असू. तेव्हा Miss Indore, you are correct असं म्हणून तो ईश्वरी समोर हात धरतो आणि म्हणतो की चल, आता यासाठी तू आणि मी दोघंही एक टीम झालोय. आता या टीममध्ये आपण दोघंही असणार आहे, त्यामुळे किती काही झालं तरीही आता आपण हे करायचंच. त्या राकेशला आपण एकत्र मिळून धडा शिकवायचा असं तो बोलून दाखवतो. त्यानंतर मग आता इथे ईश्वरी आणि अर्णव दोघंही ठरलेलं असतं की राकेशला पूर्णपणे त्रास द्यायचा. त्यानंतर अर्णव त्याच बाबतीत विचार करत असतो आणि ईश्वरी ही बाजूला विचार करत असते की अर्णव सर आणि माझी एक टीम, आम्ही दोघंही आता एका टीममध्ये असणार आहोत. याचा विचार करूनच मला किती आनंद होतोय आणि किती बरं वाटतंय मला, खरंच याचा आनंदच वेगळा आहे. पण मला असं का वाटतंय, या गोष्टीचा मला इतका आनंद का होतोय असा विचार ईश्वरी करत असते. तर इथे राकेशची ड्रामेबाजी मात्र चालूच असते. तो अंजलीच्या पोटावर हात ठेवून म्हणतो की बाळा, तुला माहितीये का तुझ्या आईने आज काय पराक्रम केलाय तो? अरे तुझ्या आईने आज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चक्क तुझ्या मामाला आणि तुझ्या बाबांना दोघांनाही मोठ्या संकटातून सोडवले, माहितीये का तुला? म्हणजे मोठा चोर पकडून दिलाय तुझ्या आईने. तेव्हा मग लगेच ती म्हणते की पुरे हो, बस झालं, इतकं कौतुक करू नका, बसा बरं बाजूला असं ती बोलते. तेव्हा मग तो म्हणतो की नाही अंजली, खरंच तू खूप मोठं काम केलंयस, परंतु आणखी एक म्हणजे मला ही गोष्ट आवडली नाही बरं का अंजली, तू अशी दोन जीवांची असताना अशी त्रास करून घेऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलीस आणि तिथे कंप्लेंट केलीस, तुला काही त्रासमध्ये झाला असता तर मला खरंच वाईट वाटतं, असं करू नकोस पुन्हा, प्रॉमिस कर. तेव्हा मग ती म्हणते की ओके बाबा प्रॉमिस, असं मी आता स्वतःला कधी त्रास करून घेणार नाही, तसं काही त्रास नाही तर झाला मला. तेव्हा मग तो म्हणतो की बघ अंजली, तू आता आराम कर बघू. तेव्हा मग ती म्हणते की हो आराम कसला, अहो तुम्हाला जेवण द्यायचंय, जेवण गोळ्या घ्यायच्या, तेव्हाच ती जखम भरेल ना तुमची, आलेच असं म्हणून ती जाते. तेव्हा ती गेल्यावर राकेश मनात विचार करतो की कसले पराक्रम केलेत, उगाचच नसते पराक्रम करून ठेवले तिने, जर आज काही झालं असतं, मी अडकलो असतो तर, सगळी सेटिंग तर करून ठेवली होती, पण तरीही ऐनवेळेला जर त्यांनी स्वतःची स्टेटमेंट बदलली असती तर त्याचीच भीती वाटत होती मला. जाऊ दे, आता लक्षात आलंय मला, इतका मोठा हल्ला कधी घडवायला नको, जर अर्णवला काही झालं असतं तर यामध्ये मी कन्फर्म अडकलो गेलो असतो, पण नाही, आता असं करायचं नाही, आता स्वतःचे जे गेम्स आहेत ते चेंज करून टाकायचे, जीव घेणा हल्ला नाही तर असं काहीतरी करायचं जेणेकरून तो अर्णव आणि माझी इंदोरी जिलेबी हे दोघंही एकमेकांपासून वेगळे राहिले पाहिजेत, म्हणजे दोघं एकमेकांपासून लांब राहिले पाहिजेत असा विचार तो करत असतो. त्यानंतर ईश्वरी आता तिचं कपाट आवरत असते आणि तेवढ्यातच अर्णव हा आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आलेला असतो आणि तेवढ्यातच तो ईश्वरीच्या समोर येतो. ईश्वरी डोळ्यात आई ग अशी दचकते. तेव्हा अर्णव आता म्हणतो की Miss Indore, what is this, काय चाललंय तुझं? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तुम्ही असे अचानक का बाहेर आलात? तुम्हाला माहिती आहे ना या रूममध्ये एक मुलगी असताना तुम्ही असं अचानक बाहेर कसे येऊ शकलात? तेव्हा तो म्हणतो की Miss Indore, are you out of your mind? अगं तू विसरलीस का आपलं काय ठरलंय की एक बाथरूममध्ये असताना कोणीतरी दुसऱ्यांनी बाहेर थांबायचं माहिती आहे ना? तेव्हा ईश्वरी आता विसरले बाहेरकडे असं मनातच बोलते. अर्णव म्हणतो व्हॉट, काय बोलतेस? ईश्वरी म्हणते की सॉरी, ॲक्च्युली ते काय झालं ना, मी माझं काम आवरत होते त्यामुळे माझ्या लक्षातून निघून गेलं. तेव्हा अर्णव म्हणतो की what miss Indore, कसं लक्षातून निघून गेलं तुझ्या, हे सगळं आपल्या अगोदरच ठरलेलं आहे की नाही? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो अगदी बरोबर आहे. त्यावेळेला मग आता ईश्वरी म्हणते की तुम्ही आता याच्यावरूनच ताणेबाजी करणार आहात की पुढे काही करणार पण आहात? तेव्हा मग आता अर्णव म्हणायला लागतो की बरं ठीक आहे, मी ताणेबाजी नाही करते. तेव्हा मग लगेचच ती म्हणते की आता मला तुम्हाला याच्या पण ज्ञान द्यायला पाहिजे का भडकूचंद बाबा?
तेव्हा असं म्हटल्यावर तो म्हणतो की मिस इंदोर शांत बस, मिस बडबड असं म्हणून आता तो तिला बोलतो आणि ओरडतो आणि म्हणतो की आता काय करायचंय, तू रूल्स विसरली तर त्याला मी काय करू. ईश्वरी आता गप्प बसते. ईश्वरीला लक्षात आलेलं असतं की ही चूक आपलीच आहे. म्हणजे अगोदर त्यांचं ठरलेलं आहे की कोणीही बाथरूममध्ये असेल तरी आपण एकाने बाहेर थांबायचं. आता ईश्वरीला तो म्हणतो की जर तू बाथरूममध्ये असेल तर मी पण बाहेरच थांबतो ना, मग तू हा रूल कसा काय विसरते. तेव्हा आता लगेच ती म्हणायला लागते की हो हो सर ठीक आहे चालेल. मग आता अर्णव म्हणतो की ठीक आहे तू आता बाजूला सरक, तोपर्यंत मी बाजूला जाऊन कपडे घालून येतो. आता ते दोघंही एकत्रच वळतात. तेव्हा पुन्हा एकदा ईश्वरी ओरडते. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर तुला मी काय सांगितलं, जसं जसं मी टर्न होईल ना तसं तूही टर्न हो. मग आता अर्णव हा टर्न व्हायला लागतो. त्याबरोबर ईश्वरी पण पुढच्या साईडने आता टर्न होऊन उभी राहते. तेव्हा मग आता ईश्वरीला तो म्हणतो की ठीक आहे अशीच उभी राहा आता आणि डोळे उघड. तेव्हा अर्णव पटकन कपाटाजवळ जातो आणि शर्ट घालतो. ईश्वरीला म्हणतो की एक ओके झालंय सगळं. तेव्हा मग आता ईश्वरी त्याला म्हणते की अर्णव सर झाले तुमचं शर्ट घालून ओके. मग आता अर्णवला ती म्हणायला लागते की सर तुमच्यासाठी मी तुमची सगळी तयारी करून ठेवली होती. अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तेव्हा ती म्हणते, तो म्हणतो की हे सगळं कशासाठी. तेव्हा ती म्हणते की अर्णव सर हे असं केलं कारण तुम्हाला घाई होते ना जायसाठी, म्हणून तुमच्यासाठी हे सगळं मी करून ठेवलं, कसं वाटलं तुम्हाला, असं आता ईश्वरी त्याला बोलून दाखवत असते. त्यानंतर मग आता हे सगळं बोलत असताना अर्णव बघतच राहतो आणि ईश्वरी त्याचे सगळे ते काही तिने केलेले कलर कॉम्बिनेशन असतात ते बघते आणि अर्णवकडे बघत असते. अर्णवला ती म्हणते की काय झालं सर, मी हे जे काही केलं ते तुम्हाला आवडलेलं नाहीये का. त्यावेळेला मग आता अर्णवला काय बोलायचं काहीच कळत नसतं, तो गप्प असतो. खरं तर मनातल्या मनातच तो म्हणतो की मिस इंदोर तू हे जे काही केलंस ना ते मला खरंच खूप आवडले, परंतु हे सगळं तू का केलं असेल, हे सगळं करण्याच्या मागे तुझा नेमका काय हेतू असेल, असा अर्णव आता तिच्या मनातल्या मनातच त्याचा विचार करत असतो की नक्की काय कारण असेल या सगळ्याच्या मागे, आणि गालातल्या गालातच तो आता हसत असतो. त्यानंतर पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्णव ऑफिसला निघालेला असतो आणि ईश्वरीने जे काही शर्ट त्याच्यासाठी काढून ठेवलेलं असतं तोच ते घालतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे काय, मी तुमच्यासाठी जे बेडवर चूज करून ठेवलं होतं तेच तुम्ही घातलं, पण तुम्ही तर म्हणाला होतात की याचं कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित नाहीये म्हणून. तेव्हा मग अर्णव म्हणतो की येस नव्हतं त्याचं आणि ते मी बोलूनही दाखवलं होतं, परंतु काय ना कधी कधी काही कॉम्बिनेशन आपल्याला ट्राय करायचे असतात आणि कधी कधी ते कॉम्बिनेशन छानही वाटतात, जसं की बाबा भडकूचंद आणि मिस इंदोर असं म्हटल्यावर आता ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते, कारण की अर्णव अगदी पॉझिटिव्ह झालेला असतो आणि ईश्वरी आणि त्याचं कॉम्बिनेशन अगदी छान वाटतं हे सगळं त्याने अगदी समोरून बोलून दाखवलेलं असतं. त्यामुळे ईश्वरी खरं तर खूप आनंदित झालेली असते. ईश्वरीने अर्णवसाठी चूज केलेले कपडे त्याने घातलेले असतात, त्यामुळे ईश्वरीला आनंदच झालेला असतो. त्यानंतर सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असताना अंजली विचारत असते की हे सगळं चाललंय काय, पण न्यूली वेड कपल आहे तरी कुठे, ईश्वरी आणि अर्णव आहेत तरी कुठे, असं आता अंजली विचारते. तेव्हा सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात आणि मग आता लगेचच राकेश मनात विचार करतो की वा बढिया आहे राकेशजी, काय आहे ना असंच त्या दोघांच्या मनात तुझ्याविषयी राग राहिला पाहिजे, तुझ्याविषयी भीती त्या दोघांच्या मनात अशीच कायम राहिली पाहिजे असं म्हणून राकेश आता मनातल्या मनात खूपच खुश होत असतो, परंतु त्याच्या मागे त्याचं काय होणार आहे हे त्यालाही माहित नसतं. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.